बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. जवळपास 1700 प्लस जागांसाठी ही जाहिरात येणार आहे. मग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की बृहन्मुंबईची जाहिरात कधी येणार आहे. दुसरं आहे पात्रता काय, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत कशी असणार आहे. एक थोडीशी न्यूज मी तुम्हाला दाखवतो. जस्ट आता आलेली मटाला आलेली ही न्यूज आहे. त्या न्यूजमध्ये सांगितलं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास 42,000 जागा रिक्त आहे. पण त्यानंतर खरी बातमी जर आपण बघितलं तर अजून एका संस्थेने किंवा the municipal युनियनने सांगितलंय की जवळपास ह्या 42,000 नसून 53,000 जागा रिक्त आहे. आता ह्या जागा कसल्या रिक्त आहे तर मुंबई महानगरपालिका आपल्याला माहिती आहे की खूप मोठी महानगरपालिका आहे. महाराष्ट्राचं एकट्याचं बजेट हे मुंबई महानगरपालिकेचं बजेट असतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या 42,000 रिक्त आहे, त्यापैकी 53,000 असंही म्हटलं जातं. पण आपण बघूया यामध्ये नेमकं काय, तर एकूण 24 वार्डातून काम चालणारं आणि 1,40,000 जागेसाठी म्हणजे जे वार्डामध्ये जागा असतात त्या जागांसाठी मुंबई बृहन्मुंबई नगरपालिका महानगरपालिका काम करत असते. आता यामध्ये 98,000पेक्षा जास्त कर्मचारी या बृहन्मुंबईमध्ये कार्यरत आहे. आणि यामध्ये जर आपण बघितलं थोडक्यामध्ये तर 28,000 जागांवरती कंत्राटी नियुक्ती झालेली आहे. कंत्राटी 28,000 आहे. मग उरलेले जवळपास 14 ते 16,000 ह्या जागा आणि प्लस त्यामध्ये महानगरपालिकेमध्ये 1100 लिपिक पदाच्या जागा भरण्यासाठी अंतर्गत कर्मचाऱ्यांची परीक्षा घेण्यात आलेली. 1100 पद अंतर्गत कर्मचाऱ्यांकडून भरली जात आहे. मग उरलेली जी 1700 पदं आहेत ही 1700 पदं ही लिपिक पदाच्या जागा बाहेरून भरण्यात येणार आहे, म्हणजे जाहिरातीद्वारे. 1700 हे पदं लिपिकचे यामध्ये भरली जाणार आहे. किती? 1700 पदं. आणि कोणती पदं आहे ही? सर्व लिपिकचे पदं आहे. मग याचा अर्थ तुम्हाला लक्षात आला असेल मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला सगळ्यांना इथे लिपिक या पदासाठी जर आपल्याकडे मराठी इंग्लिशचं टायपिंग झालं असेल, त्यातल्या 30 शब्द प्रति मिनिट जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या जागेसाठी नक्कीच फॉर्म भरू शकता. अभ्यासाला लगेच लागा. मला थोडक्यामध्ये एक नोटीस बघूया आपण. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं सरळ सेवेमार्फत ही एक्झाम होणार आहे. साहजिक ह्या एक्झामचा फॉर्मॅट जो असणार आहे, परीक्षा पद्धती अशीच आहे, मराठी, इंग्लिश, GS, GK आणि मॅथ रिझनिंग. 25-25 प्रश्न याला विचारले जाऊ शकतात. टोटल 100 प्रश्नांची किंवा 200 प्रश्नांची ही एक्झाम असू शकते. साधारणतः जर आपण म्हटलं 100 मार्कांची ही जर असेल तर तुम्हाला ॲटलिस्ट 50-60 मार्कांपर्यंत मार्क जर पडत असतील कमीत कमी तर तुम्ही इथे सिलेक्ट होऊ शकता. आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याचशा सरळ सेवा एक्झाम मार्फत मराठी, इंग्लिश, GK, GS आणि बुद्धिमत्ता गणित या विषयांचा अभ्यास खूप चांगला केला. त्यात त्यात GK GS हा विषय प्रत्येक एक्झामला म्हणजे IBPS असेल किंवा TCS असेल ह्या एक्झाममध्ये जो विषय मुलांना अडचणीचा ठरला किंवा ज्या विषयामुळे मुलं या एक्झाममधून पात्र होणार आहे किंवा निवड होणार आहे तो विषय GK GS आहे. सो ह्या सगळ्यांची तयारी करण्यासाठी आपली पूर्ण टीम इथे अवेलेबल आहे. फक्त 1499 रुपयात ही पूर्ण बॅच सरळ सेवेच्या कोणत्याही एक्झामला चालणारी ही बॅच तुम्ही घेऊ शकतात.
आता यामध्ये आपण थोडं एक सूचनापत्र आहे त्यांचं आलेलं. हे सूचनापत्र जर बघितलं तर त्यांनी सांगितलं की कोण विद्यार्थी पात्र आहे. आता हे तुम्हाला दिसणार नाही, पण मी जस्ट वाचून दाखवतो. मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शाळा प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षासाठी दर्शवलेल्या गुणानुक्रम परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी तुमचं पास असावं लागेल आणि कमीत कमी तुम्हाला 10वीला 50% मार्क असणं गरजेचं आहे. करेक्ट? म्हणजे 10वी आणि 50% मार्क हा एक पहिली अट पात्रतेची आहे. दुसरी अट जर आपण बघितली तर त्यामध्ये मराठी इंग्लिश हे विषय तुम्हाला 10वीला असावे लागतील. म्हणजे 10वी लागेल 50% मार्क दोघांना पण, म्हणजे ओपन कॅटेगरी पण आणि कॅटेगरीला पण 50% मार्क लागतील. प्लस यामध्ये मराठी विषय आणि इंग्रजी विषय हे दोन्ही विषय प्रत्येकी किती 100-100 मार्काचे असावे लागतील. म्हणजे 10वीला तुम्हाला 50% तर पाहिजेच, पण दुसरं काय, 10वीला तुम्हाला मराठी 100 मार्काचा, इंग्लिश 100 मार्काचा विषय सुद्धा असावा लागेल, कारण तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करायचं आहे. मराठी इंग्लिश कंपल्सरी ठेवलंय त्यांनी तिथे. त्यानंतर तुम्हाला MSIT certificate पण त्यांनी कंपल्सरी मागितले. पण लक्षात घ्या, त्यांनी काय सांगितलंय की MSIT certificate लागेल तुम्हाला, पण ते कधी लागेल, नियुक्तीच्या वेळेस. याला दोन ऑप्शन दिले, जर नियुक्तीच्या वेळेस किंवा त्यांनी काय ऑप्शन दिला, जो GR आहे तो GR सांगतो की 2 वर्ष तुम्हाला 2 वर्ष काय सवलत आहे, 2 वर्षात तुम्ही दिला तरी चालणार आहे. नियुक्ती झाल्यानंतर 2 वर्ष शिथिल आहे तुम्हाला, त्यात दिला तरी चालणार आहे. अजून एक अट यामध्ये आहे, ती अट म्हणजे काय, 30 शब्द प्रतिमिनिट मराठी इंग्लिश तुम्हाला टायपिंग आलं पाहिजे. मराठी आणि इंग्लिश किंवा इंग्रजी हे 30 शब्द वर्ड पर मिनिट हे सुद्धा तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे ही पात्रता आहे तुमची. परत एकदा रिपीट करतो, 10वी प्लस 50% मार्क, त्यात मराठी इंग्लिश 100-100 मार्कांचा विषय असावा लागेल. त्यामध्ये MSIT certificate तुम्हाला असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्हाला नियुक्तीनंतर 2 वर्षात ते द्यायचं आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं कम्प्युटर संदर्भातलं जर शिक्षण झालं असेल 10वी 11वी 12वीला किंवा तुमचं डिग्री ग्रॅज्युएशन त्यात झालं असेल तर गरज नाही तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे मराठी इंग्लिश टायपिंग सर्टिफिकेट 30 शब्द प्रति मिनिट. ह्या विद्यार्थ्यांना इथे खूप मोठी संधी आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका मला वाटतं जगातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे. मी जगातली म्हटलं, भारतातली तर 100%, महाराष्ट्रातली 100% आहे. सो या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल आणि तुम्हाला एक संधी, एक करिअर म्हणून एक जॉब तुम्हाला पाहिजे असेल तरी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. इथून पाठीमागे बरेचसे टॉपर विद्यार्थी असतील सरळ सेवेतनं सिलेक्ट झालेले आहे. आता हे 1700 जागा येणार आहेत, याची तयारी मात्र जबरदस्त करा, जबरदस्त, इतकी जबरदस्त करा की म्हणतात ना बेहतर से बेहतर करो.
बेहतर से बेहतर हासिल करो, अगर नदी मिल जाए तो समंदर की तलाश करो. टूट जाते शीशे पत्थर की चोट से, टूट जाते शीशे पत्थर की चोट से, ऐसा पत्थर ढूंढो जो शीशे तोड दे. सो तुम्हाला अभ्यास करताना जबरदस्तच करायचा आहे, करायचाच आहे. काही अडचण तर आमची टीम तुमच्याबरोबर नेहमी असते. आमच्या टीमकडून तुम्हाला ही बॅच पण अतिशय कमी फीजमध्ये दिलेली आहे. लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करा किंवा खालच्या स्क्रोल लाईनवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.